Hello everyone, welcome to back my channel. तर आज राम मंदिर प्राणप्रतिष्ठान सोहळा आहे. तर मी बघा किती छान रांगोळी काढली, दाखवते. तर बाहेर रांगोळी काढले, देव वगैरे पूजले, इथे हे लाईट लावले, बाहेर रांगोळी काढली. तर इथे बघा मी आता पनीरची भाजी बनवते, चपात्या बनवलेल्या आहेत आणि खीर बनवणार आहे. भात लावून झालेला आहे माझा. तर इथे बघा पनीरची भाजी घालते आणि चपाती भात करून झालेला आहे. त्यानंतर किचन क्लीन केला, भांडे घासला आणि सकाळीच मी पटकन कामं उरकून घेतली, कारण का दिवसभर मिस्टर रिया वगैरे घरी होती, त्यामुळं म्हटलं खाली पण जायला वेळ मिळेल म्हणून सगळं पटपट आवरून घेतलं. तर माझे तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज मला सपोर्ट करा, लाईक शेअर करत आणि तुम्हाला कसे व्हिडिओ बघायला आवडतील ते पण मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. प्लीज प्लीज सपोर्ट करा. तर इथे बघा सगळं आता उरकते आणि खाली जाते, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. तर हे बघा जेवण बनवले, शिरा, खीर, पनीरची भाजी, चपाती.
ओम गणपते गणेशाय नमः. सिद्धिविनायक अष्टविनायकाय नमः. ओम ओम कुंकुम समर्पयामि. ओम एकदंताय विघ्नवक्रतुंडाय धीमहि तमो मनो बुद्धि प्रचोदयात्. ओम गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची, कंठे झळके मा.
तर पूजा वगैरे केली, आरती झाली. तर आम्ही इथल्या चार बिल्डिंग मिळून हा कार्यक्रम सेलिब्रेट केलेला आहे. खूप छान कार्यक्रम झाला, प्रसाद वगैरे होता. तर आमच्या इथे खूप छान छान कार्यक्रम होता साई मंदिरामुळे. त्यानंतर घरी गेले आणि रियाने पिझ्झा मागवला. व्हिडिओ पुढे
पिझ्झा मागवलाय है ना बाबू?
आता खोलूया.
तुम्हाला बी खायचंय का फ्रेंड?
हम्म.
चला तुम्हाला बी चारते.
थांब मी खोलते.
मी खोललं.
वाव, यम्मी.
हे बघा, तुम्हाला बी खायचे ना? तुमच्या तोंडाला बी पाणी सुटलंय ना?
आमच्या रियाच्या तोंडाला पाणी सुटलंय, कारण का दोन दिवस आजारी आहे ना आमचं पिल्लू. हा ना बाबू?
हे बघा कांदा बी.
थांब, हे टाक. असं टाकते.
आता माझी मम्मा हे टाकते.
आता हे टाकते
हे हा हे टाकतात
चिली.
चीज. हे लय तिखट असतो फ्रेंड.
तरी आमची रिया आता खाणार आहे तिखट. हा ना बाबू? आता पिझ्झा खाणार आहे.
ठीक आहे आता.
आता आम्ही टी व्ही लावतो. इथे सांडलं.
हे बघा, हे बटन आहे.
हम्म.
एक दोन बटन दाबते मी.
हो का? रिमोट आणखी.
रिमोट रिमोट तर इकडेच आहे.
तुला काय पाहायचंय?
मम्मा ओबी ओबी लाव,
हिला ओवी लय आवडते.
ओबीच लाव.
खा आता, सांग कसं लागतोय पिझ्झा.
तोडून तर दे मम्मा.
हम्म.
पहिलं मला ना ओबी लावून.
थांब, हे तुला झाडून एक मिनिट थांब. सांग कसं लागतोय रिया? आता आम्हाला रियाचा हेअर कट करायला पण पार्लरला जायचं. आता कधी जाईल मी माहीत नाही, पण करायचं उद्या जायचं, कारण का तिची तब्येत बरी नाही, त्यामुळे उद्याच जाणार आहे.
मम्मी उद्या जाऊ ना. हम्म.
हा ना बाबू?
हम्म.
छान लागतो ना?
हम्म. फ्रेंड्स, आणि आम्ही गावाला बी जाणार, तुम्हाला बी यायचंय. आणि
आमची यात्रा आहे.
अजून मला स्कूलला जायचं मग जाऊ. मम्मा तू बी खा ना.
हम्म. मी पण खाऊ.
हम्म, ठीक आहे.
खालून आल्यानंतर आमचं जेवण वगैरे झालं. तर दोन तीन वाजता रियाने पिझ्झा मागवला, कारण का ती आजारी आहे, त्यामुळे तिच्या तोंडाला चव नव्हती. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मग चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.